अमरावती जिल्ह्याचे भाजपचे जिल्हा सरचिटणीस प्रविण तायडे यांच्यावर राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अमरावती जिल्ह्यातील भाजपचे जिल्हा सरचिटणीस प्रविण तायडे यांच्यावर अमरावतीतल्या राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवनीत राणा यांच्या नामांकन रॅली दरम्यान आमदार बच्चू कडू यांच्यावर प्रविण तायडे यांनी गंभीर आरोप केले होते. या आरोपांविरोधात आमदार बच्चू कडू यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनंतर राजापेठ पोलिसांनी तायडे यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. बच्चू कडू निवडणुकीत उमेदवार टाकायचे आणि न टाकायचे देखील पैसे घेतात. कडू 2000 कोटी रुपयांचे मालक आहेत. बच्चू कडू यांनी कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून पैसा गुंतवल्याचा आरोपही तायडे यांनी केला होता. बघूयात काय म्हणाले होते तायडे.
टाकाचेही पैसे घेतात. असा हा वसुलीबाज नौटंकी बच्चू कडू आमदार या अमरावती जिल्ह्यानं सत्यानाश करायच्या मागे लागलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी नाव शेतकऱ्याचं घेतो, नाव शेतमजुराचं घेतो, अशा अनेक गोष्टी आहेत की स्वतःची 20 वर्षात एक उद्योगधंदा अचलपुरात आणू शकला नाही. एक शेतकरी शेतकऱ्यांच्या कृषी उत्पादनावर किंवा कृषी मालावर प्रक्रिया केंद्र आणू शकला नाही. मग तुरीचा प्रक्रिया प्रकल्प असो, संत्र्याचा प्रक्रिया प्रकल्प असो की कापसावर प्रक्रिया प्रकल्प असो. फिनले मिल बद्दल बोलता आपण. फिनले मिल आपला डाव होता विकत घेण्याचा, एवढा पैसा तुमच्यापासून कुठून येतो? तुम्ही नवनीत राणाला म्हणता 500 कोटीच्या मालक आहे, तुम्ही 2000 कोटीचे मालक आहात. तुम्ही वेगवेगळ्या आपल्या वेगवेगळ्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून, कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून पैसा गुंतवलेला आहे. आपण लीजवर 35 एकर जागा घेतली. 35 एकर जागा ही MIDC साठी देता आली असती, परंतु आपण त्याच्यावरती स्वतःचा फार्म हाऊस बांधला. तेव्हा कुठं गेलं शेतकरी प्रेम? तेव्हा कुठं गेलं अमरावती जिल्ह्यातील शेतमजुराचं प्रेम? आपण आसेगाव सर्कल आणि कुर्रा सर्कल मधील पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना देऊ शकला नाही. आपल्याला लाज वाटली पाहिजे बच्चू कडू आमदार म्हणून घेताना स्वतःला.